ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
MIDC येथील नक्का वस्ती, जमादार वस्ती परिसरातील फुटलेले ड्रेनेज तातडीने दुरुस्त करून द्यावे, अन्यथा नागरिकांच्या हितासाठी संभाजी आरमारच्या वतीने उग्र जनआंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे दिला. यावेळी सागर ढगे, स्वप्नील इराबत्ती, सुधाकर करणकोट, प्रदीप मोरे, गणेश श्रीगिरी, दिगंबर कोंडा, किशोर हबीब, अशोक अल्ली, नरेश पेंटा, एकनाथ भूषण, राजशेखर घंटे, सुरेश पुट्टा, प्रियंका काणुरे, नंदा मिठ्ठा आदी उपस्थित होते.
3-4 महिने झालं आमच्या इकडं रस्त्याची सोय नाही आहे, गटारीची सोय नाही आहे, कशाची पण सोय नाही आहे. आम्ही आता महानगरपालिकेला आले आम्ही आता त्याच्या पहिला आपण गेलेलो आहे सगळ्याकडं, नगरसेवककडे गेलेलं आहे आणि आमदारकडे गेलेलं आहे, सगळ्यांकडे गेलेलं आहे आम्ही आणि शीतल मॅडमकडे पण गेलेलं आहे, सगळ्यांकडे गेलेलं आहे. त्यांनी साफ म्हणलेले आहेत की आम्हाला आमच्याकडनं होत नाही असं बोललेले आहेत. मग आम्ही संभाजी आरमार नगर यांच्याकडनं जाऊन ऑफिसमध्ये आम्ही भेट घेतलं आहे आणि त्यांच्याकडनं आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही त्या ऑफिसला येऊन आम्ही इथं महानगरपालिकेला आलेलं आहे. आम्हाला जेणेकरून आम्हाला सोमवारपर्यंत काम होईल म्हणून आश्वासन दिलेलं आहे. ते काम होतंय का नाही आम्ही हे बघणार, परत त्याच्या पुढे आम्ही आंदोलन करणार.
या भागामध्ये गेले 3-4 महिन्यापासून ह्या भागातील नागरिकांनी लोकप्रतिनिधी व आमदार या ठिकाणी वारंवार जाऊन सुद्धा हा लोकांचं दखल घेतलेले आहेत त्याने, किंवा दखल घेण्या कारण म्हणलं तर ह्यांनी गेले तर बी आमच्याकडे काम नाही, काय नाही, म्हणजे आमच्या हातनं काम होत नाही म्हणून असं त्यांना नागरिकांना बोलून हाकलून दिलं त्यांनी. आणि ह्यांनी झोन क्रमांक 4ला तिथे गेले तर बी त्यांनी काय म्हणलं की आमच्याकडे बी काम होत नाही, काय नाही. मग शेवटी पर्याय म्हणून आपल्याकडं संभाजी आरमारच्या वतीने आपल्याकडे आले त्यांनी न्याय भेटण्यासाठी. आणि आज आयुक्त उपायुक्त साहेबांना संभाजी आरमारच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे आणि हे काम लवकरात लवकर 8 दिवसात व्हायला पाहिजे, अन्यथा संभाजी आरमारच्या वतीनं आंदोलन छेडण्यात येईल हे असं आश्वासन देतो.